नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. यळगुड येथे अपघातात एकाचा जागीच मृत्यू. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील यळगुड येथील यळगुड ते मांगूर जात असताना सिद्धार्थनगर ओढ्यावर रावसाहेब सदाशिव सोनाळे, वय वर्ष 59, राहणार कुन्नूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, दुचाकी मोटरसायकल क्रमांक MH 09 FU 8852 संध्याकाळी 5 वाजून 50 मिनिटांनी मोटरसायकलवरील नियंत्रण सुटून रस्त्यावर पडून जागीच ठार झाला आहे. घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या घटनेची नोंद संतोष विश्वास साळोखे, राहणार कुन्नूर यांनी हुपरी पोलीस ठाणे येथे दिली आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे व पोलीस नाईक अल्पेश पोटकुले अधिक तपास करीत आहेत. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.